श्री स्वामी समर्थ फ्रेंड आणि स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणित बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळं स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी समर्थांची एक खूपच छान मी गोष्ट आज तुम्हाला सांगणार आहे की स्वामी समर्थांनी कसं लोकांना उपदेश केला की लोभाऐवजी धर्माने वागा. खूपच छान मोटिवेशन स्टोरी आहे. चला तर ऐकूया. लोभाऐवजी धर्माने वागा हा स्वामी समर्थांचा हितोपदेश सांगितलेला आहे. एक लोभी पुजाऱ्याने स्वामी समर्थांना पुण्यस्नान करण्यासाठी धन मागितल्याने त्यांनी निघून जाणे. सेतुबंध रामेश्वराला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. सेतुबंध रामेश्वराला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. दरवाविना स्नान न घडे असे ते तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे. तुम्हाला पैसे दिल्याशिवाय आंघोळच करता येणार नाही ते, त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावाच लागतील. सेतुबंध रामेश्वर तिथे पापविनाशक असं तीर्थकुंड आहे. तेथील पुजारी हा खूप धनलोभी होता. तर पुढे काय झालं, एकदा अक्कलकोट निवासी आपले स्वामी समर्थ तेथे गेले आणि त्या पुजारीने त्यांनाही हे सांगितले की तुम्ही आधी पैसे द्या, मगच आंघोळ करा, तुमची सर्व पापे धुतली जाते. मग श्री स्वामी म्हणाले, आम्ही निर्धन आहोत, संन्यासी आहे, दिगंबर आहे, कुठून द्यावा तुम्हाला कर, कुठून आणावा पैसा, व्यर्थ किरकिर तुम्ही करू नका. त्यावर पुजारी म्हणाले की धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान, विद्वत्ता सर्व निरर्थक आहे. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ की त्यांच्याजवळ धन त्यांनाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून श्री स्वामी समर्थ तिथून निघून गेले. त्यांनी काही स्नान तेथे त्या तीर्थकुंडात केले नाही. मग काय झालं की अचानक तीर्थकुंडात किडे पडले आणि पुण्यस्नानाविना पुजाऱ्याचे उत्पन्न बुडले. स्वामी गेल्यानंतर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे झाले, पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. त्या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक येऊन स्नान करू शकत नव्हते, कारण घाण वास आणि किडे होते. त्यामुळे पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानामुळे मिळणारे उत्पन्न होते, जे काही पैसे वगैरे येत होते त्याला, ते त्याला काही मिळेनासे झाले. पुजाऱ्याने अनेक उपाय केले पण सर्व व्यर्थ केले. काही औषधं टाकले असतील, पाणी स्वच्छ केले असेल, काहीच काहीच उपयोग झाला नाही. तर तीर्थकुंडात काय झाले, किडे पडले आणि दुर्गंधी येऊ लागले. स्वामी समर्थांकडे त्यांनी पैसे मागितले स्नान करण्यासाठी, पण स्वामी समर्थांनी नकार दिला की मी निर्धन आहे, मी पैसे कुठून आणू, आणि ते तेथून निघून गेले होते. पुढे हा प्रकार घडून आलेला आहे. नंतर पुजारी शंकराचार्यांना शरण गेले.
आणि कठोर शब्दात पुजाऱ्यांना त्यांची चूक सांगून त्यांनी उपाय सांगितले. कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेला हा वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योगसमाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार सांगितला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले की स्वामी समर्थ हे कलियुगातील आपले साक्षात परमेश्वर आहेत, आपले स्वामी. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिला की धनलोभे पूजिता त्रैवत्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मुनी कृत्य मंगळ, आचारिता केसी दुर्मती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे तू बंद कर, असा उपदेश त्यांनी शंकराचार्यांनी केला. त्यांनी पुजाऱ्याला कठोर शब्दात सांगितले की धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धन लोभाने देव कधीच पूजायचा नाही. धनार्थ लोकांचा करिता छळ, तुम्ही ज्यांच्याकडे धन आहे त्यांचा छळ करतात. ब्रह्मकुळी जन्मोनी कृत्य अमंगळ, तुम्ही ब्राह्मणाच्या कुळी पुजाऱ्याच्या कुळी जन्म घेऊन तुम्ही पापे अमंगळ करत आहात. आचरिता केसी दुर्मती, तुम्हाला ही कोणती दुर्मती सुचली आहे, त्यामुळे आजपासून धनलोभ करून लोकांचा छळ करणे बंद करा, असा उपदेश शंकराचार्यांनी त्या पुजाऱ्याला, जो लोभी पुरुष होता त्याला दिला. मृदुवचने संतोषवाने स्वधनाचे धन आणि यश मिळेल. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करायला सांगितले, गोड भाषेत बोलायला सांगितले, त्यामुळे तुम्हाला धन आणि यश मिळेल असे शंकराचार्यांनी त्या पुजाऱ्याला सांगितले. मग पुजाऱ्याने स्वामी समर्थांना शरण जाणे आणि स्वामींवर त्यांची कृपा करणे हे त्या ती गोष्टी घडून आला. नंतर त्या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले, क्षमा याचना केली. श्री स्वामी म्हणाले, आपले स्वामी म्हणाले की शंकराचार्याच्या बोधा जो बोध दिला आहे त्यांनी तसे वागा, इहलोकी या पृथ्वीवर तुमचे कल्याणच होईल. भाव तसे फळ, अशी भावना तसा देव, जशी भावना आहे तसा देव आपल्याशी वागतो. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावरद हस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्यांचे वर्तन पालटले. सचोटीने वागणे चालू केल्याने त्यांना पुनश्च धनलाभ होऊ लागला. लोभ सोडा आणि आपण धर्माने वागा हा उपदेश स्वामींनी दिलेला आहे. श्री स्वामी समर्थांनी ह्या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेला बोध मुहूर्तच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळीला लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा उपदेशच मिळालेला आहे. श्री स्वामी समर्थ. खूपच छान मोटिवेशन गोष्ट होती, स्वामींची प्रत्यक्षात घडलेली आहे. कशी तो पुजारी धर्मकुंडावरती स्नान करण्यासाठी लोकांकडून पैसे घ्यायचा, असे स्वामी एकदा आले, स्वामी कुणीही पैसे घेतले पण स्वामींनी देण्यास नकार दिला. आणि काही काळां आणि थोड्या दिवसानंतर तिथे त्या कुंडामध्ये किडे आणि दुर्गंधी येऊ लागली. तेव्हा त्याला साक्षात्कार झाला. शंकराचार्यांनी त्यांना समजून सांगितली की लोभ करू नको, तसं स्वामींनीही सांगितला. अशा पद्धतीने स्वामींचे त्यांनी पाय पकडले आणि क्षमायाचना केली. अशा पद्धतीने खूपच छान मोटिवेशन गोष्टी, त्यातून आपल्याला लोभ सोडा आणि धर्माने वागा हा उपदेश मिळतो आहे. श्री स्वामी समर्थ.